आ, ही घटना कधी घडली आणि तुम्हाला कधी माहित पडलं या गोष्टीबद्दल खरं तर आमचं शिवमंदिर अतिशय प्राचीन मंदिर आहे पूर्वीपासून या ठिकाणी फक्त एरंजाड गावातील नाही तर संपूर्ण या परिसरातील जे भाविक आहेत त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात ही घटना या घटनेचा आम्ही संपूर्ण एरंजाड गाव आणि परिसर संपूर्ण या घटनेचा तीव्र निषेध करतोय कारण की सकाळी जेव्हा आम्हाला समजलं आमच्या मंदिराचे जे सेवेकरी आहेत बळीराम मेहर असतील गोपाळ राणे असतील ते सेवेकरी ज्या वेळी सकाळी या ठिकाणी आले तर त्यांनी पाहिलं की या ठिकाणी लॉक तोडलेला आहे आणि लॉक तोडून आतमधील जी मोठी समयी होती त्याच पद्धतीनं मंदिराचा कळस असेल म्हणजे आतील मंदिराच्या गाभारातल्या ज्या काही मौल्यवान वस्तू होत्या त्या सर्व वस्तू त्यांनी चोरांनी चोरून नेल्या ह्याच्यापेक्षा